दोन महिला पोलीस कर्मचारी अचानक रात्री तुमच्या दारात जवळ हॉटेल कोणतं सुरू असेल विचारायला आल्या तर तुम्ही काय कराल? एखाद्या हॉटेलचा पत्ता सांगाल किंवा जवळ कुठं खाणं मिळू शकतं ते सांगाल. मात्र पुण्यातील शशिकला उभे यांनी अशी विचारणा करणाऱ्या दोन महिला पोलीस शिपायांना एक छान सरप्राईज दिलं. शशिकला यांनी दिलेलं सरप्राईज पाहून नेटकरी भारावून गेलेत. त्या रात्री काय घडलं? व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये एका मध्यमवर्गीय घरात गाऊन परिधान करून बसलेली महिला जेवण वाढताना दिसत असून पोलिसांच्या गणवेशातील दोन तरुणी मांडी घालून जमिनीवर बसताना दिसत आहेत. या फोटोसहित फिरणाऱ्या कॅप्शनमध्ये रात्रीचे अकरा वाजले, अचानक दोन महिला पोलीस शशिकला उभे भोसरी यांच्या दारापुढून जात असताना उभे यांच्या विचारपूस करू लागल्या. जवळपास एखादं हॉटेल किंवा खानावळ आहे का, असा प्रश्न या महिला पोलिसांनी विचारला. त्यांच्या चेहऱ्यावर असं वाटत होते की त्या खूप भुकेलेल्या आणि थकलेल्या असाव्यात. क्षणभराचाही विचार न करता उभेताईंनी त्यांना घरात यायला सांगितलं. तात्काळ स्वयंपाकाला लागल्या, त्यांना भरपूर जेवू घातलं. मेघा आणि प्राजक्ता दोघंही राहता नागपूर अशी त्या महिला पोलिसांची नावं आहेत. त्यानंतर उभेताईंनी रात्री साडेबारा वाजता या दोघींना सावित्रीबाई फुले हॉल इथं सोडून आल्या. या माणुसकीला आमचा सलाम असं म्हटलं आहे. अनेकांनी या फोटोवर कमेंट करून शशिकला यांचं कौतुक केलंय. अनेक महिला पोलिसांची वेळी अवेळी ड्युटी असते आणि त्यांना फार समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशा वेळी आपण केलेली मदत निश्चितच मोलाची आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.